नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज विजयदशमी आहे. विजयदशमीच्या माझ्याकडून पंजाब डखकडून महाराष्ट्रातल्या सर्व शेत शेतकऱ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सर्वप्रथम आनंदाची बातमी, राज्यातला पाऊस मात्र आता निरोप घेणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. काही भागातून सात ऑक्टोबरला पाऊस निघून जाणार आहे, काही भागातून दहा ऑक्टोबरला निघून जाईल आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र महाराष्ट्रातून पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पाच चार तारखे चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे अतिमुसळधार तसा वगैरे काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे घाबरायची काही गरज नाही. फक्त राज्यात मात्र चार सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान, सात ऑक्टोबरच्या दरम्यान, चार ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर इकडं अमरावती, बुलढाणा, अकोला, अकोट, चांदूर बाजार, दर्यापूर, अम दर्यापूर, शेगाव, मेकर, तसेच बुलढाणा, जळगाव, त्याच्यानंतर परभणी जिल्हा काही, बीड जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात, जालना जिल्ह्यात प्रमाणात, का लातूर जिल्ह्यामध्ये ह्या पट्ट्यामध्ये फक्त प चार चार ऑक्टोबर, पाच, सहा, सातच्या दरम्यान पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सात तारखेच्या नंतर आठ ऑक्टोबरपासून परत ह्या भागातला देखील पाऊस निघून जायची तयारी ठेवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्रात देखील म्हणजे पश्चिम महाराष्ट्र देखील म्हणजे पाच, सहा, सातच्या दरम्यान तुरळक ठिकाणी थोड्या सरी येणार आहेत, म्हणून एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील ना पाच, सहा, सातच्या दरम्यानच तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आठ तारखेला मात्र राज्यातला बऱ्याच ठिकाणचा पाऊस निरोप घेणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर दहा ऑक्टोबरपासून राज्यातील बऱ्याच भागातून महाराष्ट्रातून पाऊस निघून जायलेला दिसत आणि त्याच्यानंतर पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान मात्र राज्यामध्ये मात्र महाराष्ट्रातूनच पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन काढणी चालू आहे त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही सात तारखेनंतर सोयाबीन देखील काढू शकता आणि आता उद्या देखील समजा तीन चार तारखेपर्यंत दिवसात ऊन राहणार आहे तरी काढू शकता. फक्त चार, पाच, सहाच्या दरम्यान थोडं काय करायचं, दुपारपर्यंत काढायचं. एखाद्या तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस येतो, म्हणून त्याच्यामुळे त्याची झाकण्याची देखील तयारी ठेवायची. पण राज्यात असा काही खूप काही मोठा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे जाता जाता काय होणार आहे, शेवटी शेवटी मग हा पाऊस महाराष्ट्रातून पंधरा ऑक्टोबरला कायमचा निघून जाईल आणि दोन नोव्हेंबरला मात्र राज्यात तीव्र थंडी असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सात आणि आठ नऊ तारखेच्या दरम्यान राज्यात चांगली धुई येणार आहे, धुके धुरळी येणार आहे, म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, सात आठ तारखेला जी धुई धुके धुरळे येईल त्याच्यामध्ये जाळे देखील धुई येणार आहे. जाळे धुई आले की समजायचं आपण तिथून बारा दिवसाला पाऊस निघून जातो, म्हणून हे गणित कायमच्या लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर पावसाळा सुरू असला आणि सारखी आता दोन तीन दिवस धुई आली, आपण सकाळी उठलो आणि घरासमोर तर दिसेना, वाहन चालवत असलो वाहनाच्या पुढे जर दिसत नसलं की समजायचं आता पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर आता राज्यात खूप काय असा मोठा पाऊस नाही, त्याच्यामुळं काही घाबरायची चिंता नाही, चिंता करायची काही गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज दिला जाईल. धन्यवाद.